बायो तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन, बाय बाय तुला बायो तुला औ मावशी तुला बुरगुंडा होईन, बायो तुला बुरगुंडा होईन. वाडगे बाल्याच्या वाडगे माय, निरुत्तीच्या वाडगे माय. आताचे लोक म्हणजे सुशिक्षित जमानाला, स्टँडर्ड जमानाला. मावशी काही सुशिक्षित नाही, काही स्टँडर्ड नाही. आपण पुन्हा गदाडखाना आणून भरून राहिलो. पहिलच्या लेकराला जर संडास झाली तर पहिलच्या आज्या लुगड्याचा नाही तर धोत्राचा बाळूत लावे. आताच्या सुशिक्षित स्टँडर्ड बाया काय लावते? काय लावते? हागीज. कायले म्हणते हागीज? कायले म्हणते हागीज? दिवसभराचं त्याच्यात जमा होते आणि त्याले म्हणते किती सुशिक्षित जमाना आहे. हा पोराबा तुम्ही काही हसू नका. अरे पहिलच्या जर लहान लेकराला सर झाली तर पहिलच्या लहान लेकराचे दोन्ही बोटांची शिकते जमिनीला नाही तर गोट्याले. आताचे सुशिक्षित स्टँडर्ड पोर काय करते? खिशातला रुमाल काढते, नाकातला शेंबूड रुमालात भरते, रुमालाची घडी करते, पुन्हा रुमाला. किती स्टँडर्ड सुशिक्षित जमाना आहे हो. त्याचं एका अर्थानं बरोबर आहे, त्याचं एका अर्थानं बरोबर आहे. दररोजचं एवढालं एवढालं केलं, महिनाभराचं एवढालं एवढालं केलं तर महिनाभराचं किलो भर दूध तर तयार होईल का नाही? हे वय स्टँडर्ड सुशिक्षित जमाना. तुम्ही म्हणाल बाई, तुम्ही म्हणाल बाई आली तेव्हाची आमच्याच लेकरायचं सांगते, आमच्याच लेकरायचं सांगते. अट डंग डंग. तुम्ही म्हणाल बाई आली तेव्हाची आमच्याच लेकरायचं सांगते, आमच्याच लेकरायचं सांगते. तुले गेले काही रानबोके आहे का नाही? मले मिठाच्या खड्यासारखे सतरा अठरा लेकर आहे. चार पाच दिवस झाले तुमच्याच गावात येऊन आहे. ये मा पिंट्या, एक जण ये, ये मा. ये ना रे.